नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार ते सात हजार, सरासरी दोन हजार सहाशे रुपये. मुंबई एक हजार पाचशे ते पाच हजार, सरासरी तीन हजार दोनशे पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत तीन हजार ते सहा हजार चारशे, सरासरी पाच हजार नऊशे रुपये. सटाणा एक हजार पाचशे ते सहा हजार पाचशे, सरासरी पाच हजार आठशे पन्नास रुपये. कळवण दोन हजार सातशे ते सात हजार चारशे, सरासरी सहा हजार पाचशे. नाशिक दोन हजार ते चार हजार आठशे, सरासरी चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुणे तीन हजार ते सहा हजार पाचशे, सरासरी चार हजार सातशे पन्नास रुपये. सांगली एक हजार ते सहा हजार पाचशे, सरासरी तीन हजार सातशे पन्नास रुपये. पारनेर पाचशे ते पाच हजार पाचशे, सरासरी तीन हजार सातशे रुपये. संगमनेर एक हजार पाचशे ते पाच हजार आठशे, सरासरी तीन हजार सहाशे पन्नास रुपये. लासलगाव एक हजार चारशे ते पाच हजार तीनशे एकावन्न, सरासरी चार हजार एकशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.